नमस्कार श्रोत्यांनो, तुम्ही जर संजय गांधी निराधार अनुदान योजना, श्रावणबाळ सेवाराज्य निवृत्तीवेतन योजना किंवा यांसारख्या मासिक अनुदानित योजनेचे लाभार्थी असाल तर हा व्हिडिओ नक्कीच तुमच्यासाठी आहे. कारण या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत दिनांक तीस जून दोन हजार पंचवीस या तारखेपूर्वी तुम्हाला शासकीय कार्यालयात अर्थातच तहसील कार्यालयात आणि बँक शाखेमध्ये काही महत्त्वाची कागदपत्रे जमा करणे अत्यंत आवश्यक आहेत, ज्याचा शासन निर्णय किंवा जी आर आत्ताच म्हणजेच आज दिनांक एकवीस जून दोन हजार पंचवीस रोजी जाहीर झाला आहे, ज्यामध्ये स्पष्टपणे असे नमूद केलेले आहे, जर तुम्ही ही कागदपत्रे कार्यालयात सबमिट केली नाही तर तुमचे मानधन रोखले जाऊ शकते किंवा त्यावर तात्पुरती बंधने आणली जाऊ शकतात. त्यामुळे तुम्हाला हा संपूर्ण व्हिडिओ पाहणे अत्यंत आवश्यक आहे आणि कोणकोणती कागदपत्रे तुम्हाला कार्यालयात सबमिट करायची आहेत किंवा सादर करायची आहेत याची संपूर्ण माहिती मिळाल्यानंतर ती सर्व कागदपत्रे कार्यालयात जाऊन सबमिट करणे आवश्यक आहे. श्रोत्यांनो, तर चला सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. तत्पूर्वी मी तुम्हाला सांगू इच्छितो की जर तुम्हाला ही माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक करून इतरांपर्यंत पोहोचवण्यासाठी या व्हिडिओला फॉरवर्ड किंवा शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर आपल्या या चॅनलला अशाच प्रकारच्या नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी तसेच नवनवीन अपडेट्स व ताज्या बातम्यांसाठी व घडामोडींसाठी सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. श्रोत्यांनो, दिनांक एकवीस जून दोन हजार पंचवीस रोजी आलेल्या या जी आरमध्ये पुढील कागदपत्रांचा समावेश केलेला आहे, ज्यामध्ये सर्वात आधी तुमचे आधार कार्ड या ठिकाणी तुम्हाला तहसील कार्यालयात तसेच बँक शाखेत सबमिट करणे अत्यंत आवश्यक आहे. श्रोत्यांनो, जर तुम्ही मासिक अनुदानित योजनेचे लाभार्थी असाल आणि तुमचे आधार कार्ड काढून दहा वर्ष पूर्ण झाली असतील तर ते आधार कार्ड अपडेट करून त्याची पावती किंवा झेरॉक्स तुम्हाला त्या ठिकाणी म्हणजेच तहसील कार्यालयात किंवा बँक शाखेत जाऊन जमा करणे आवश्यक आहे. कारण लाभार्थ्याचे आधार कार्ड अपडेशन करण्याची प्रक्रिया काही दिवसांपूर्वीच महाराष्ट्र शासनाने सुरू केलेली आहे. श्रोत्यांनो, या सर्व कागदपत्रांमध्ये महत्त्वाचा कागद म्हणजे बँक पासबुक याची झेरॉक्स. जर श्रोत्यांनो तुम्ही तहसील कार्यालयामध्ये बँक पासबुकची झेरॉक्स ज्याचे ऑनलाईन के वाय सी आणि डी बी टी ॲक्टिवेशन केले असेल अशा प्रकारचे पासबुक असेल तर त्याची झेरॉक्स कॉपी तहसील कार्यालयात जाऊन सबमिट करणे आवश्यक आहे आणि ते देखील शासन निर्णयामध्ये लागू पडते किंवा याचा देखील शासन निर्णयात स्पष्टपणे उल्लेख केलेला आपल्याला पाहायला मिळत आहे. श्रोत्यांनो, तिसरे आणि महत्त्वाचे डॉक्युमेंट्स म्हणजे तुमचा अलीकडील काढलेला पासपोर्ट साईज फोटो. श्रोत्यांनो, काही बँकांमध्ये तुम्हाला तीस जूनपर्यंत दोन फोटो सादर करणे सांगितले जाऊ शकते. याचा देखील शासन निर्णयात उल्लेख केलेला आहे. तुम्हाला हल्लीच काढलेला म्हणजेच अलीकडे काढलेला पासपोर्ट फोटो त्याच्या दोन कॉपीज बँक शाखेत जाऊन जमा करणे आवश्यक आहे. श्रोत्यांनो, चौथा कागद म्हणजे मोबाईल नंबर अपडेशन फॉर्म किंवा मोबाईल डिक्लेरेशन फॉर्म. श्रोत्यांनो, तुमच्या बँक खात्याला जो तुमचा मोबाईल क्रमांक लिंक आहे असा मोबाईल क्रमांक तुम्हाला तहसील कार्यालयात देखील लिंक करून घ्यायचा आहे. म्हणजेच तुम्ही ज्या योजनेचे लाभार्थी आहात त्या योजनेच्या पोर्टलवर हा मोबाईल क्रमांक अपडेट करून घ्यायचा आहे. खास म्हणजे डी बी टी ॲक्टिवेशनसाठी याची गरज लागू शकते आणि हे देखील करणे तुम्हाला अत्यंत गरजेचे आहे, कारण हा सर्वात महत्त्वाचा आणि आवश्यक कागद मानला जातो, कारण यामध्ये तुमचे D B T status activate आहे किंवा नाही, डी बी टी सेवेला लाभार्थ्यांनी ॲक्टिवेट केले आहे किंवा नाही याची पडताळणी लवकर होते आणि तुम्हाला योग्य त्यावेळी मानधन प्राप्त होते. श्रोत्यांनो, पुढचा आणि महत्त्वाचा कागद म्हणजे इन्कम सर्टिफिकेट किंवा तुमचे वार्षिक उत्पन्नाचा दाखला. श्रोत्यांनो, काही ठिकाणी काही तहसीलदार याची मागणी करू शकतात, ज्यामुळे ज्यामुळे लाभार्थ्याच्या वार्षिक उत्पन्नाचा आढावा घेतला जातो आणि पुढील अनुदान प्राप्त करून देण्याचा प्रयत्न केला जातो. श्रोत्यांनो, या सर्व कागदपत्रांबरोबरच जे नवीन अर्जदार आहेत, ज्यामध्ये संजय गांधी निराधार अनुदान योजनेबरोबरच श्रावणबाळ योजना किंवा एन पी एस अंतर्गत येणाऱ्या कोणत्याही योजनेच्या लाभार्थ्यांना नवीन नियमावलीनुसार अधिवास प्रमाणपत्र जोडणे आवश्यक आहे. श्रोत्यांनो, अधिवास प्रमाणपत्र म्हणजेच डोमेसाईल सर्टिफिकेट जे तुम्हाला तालुका स्तरावरील कार्यालयात प्राप्त होते. याचे कारण म्हणजे तुम्ही महाराष्ट्राच्या कोणत्या जिल्ह्यात राहता किंवा महाराष्ट्रात कोणत्या ठिकाणी वास्तव्य करता हे दर्शवायला सोपे पडते. त्यामुळे या नवीन कागदपत्राची भर यात घालण्यात आली आहे आणि म्हणून नवीन अर्जदारांनी हे लक्षात घेणे आवश्यक आहे. जर तुम्ही संजय गांधी निराधार योजना किंवा तत्सम मासिक अनुदानित योजनांचा अर्ज करत असाल तर तुम्हाला सर्वात आधी रहिवास प्रमाणपत्र काढून तुमच्या जवळ ठेवणे आवश्यक असणार आहे. श्रोत्यांनो, या सर्व गोष्टींबरोबरच एक विशेष माहिती म्हणजे जर एखादा लाभार्थी या सर्व योजनांमध्ये म्हणजेच संजय गांधी निराधार श्रावणबाळ योजना किंवा एन पी एस अंतर्गत येत असेल आणि त्याचा मृत्यू झाला असेल तर त्याची माहिती लगेच तीस जूनपर्यंत कार्यालयाला कळवणे आवश्यक आहे. याचा उल्लेख देखील शासन निर्णयात करण्यात आलेला आहे.
जर तुम्ही मृत्यूनंतर देखील त्याचे अनुदान उचलत राहिलात तर ही बेकायदेशीर प्रक्रिया मानली जाऊन यावर वसुलीची कारवाई होऊ शकते किंवा पुढील कठोर पावले देखील उचलली जाऊ शकतात. त्यामुळे जे लाभार्थी वृद्ध आहेत आणि ज्यांचा मृत्यू झाला आहे अशा लोकांची माहिती देखील त्यांच्या नातेवाईकांनी कार्यालयामध्ये जाऊन म्हणजेच तहसील कार्यालयात तसेच ज्या बँक शाखेतून लाभार्थी अनुदान प्राप्त करत होता त्या बँकेत माहिती देणे देखील अत्यंत आवश्यक आहे. आणि म्हणून सर्व श्रोत्यांना माझी विनंती वजा आवाहन आहे, हे तुमचं हक्काचं अनुदान आहे. श्रोत्यांनो, हे अनुदान जर तुम्हाला सुरळीत ठेवायचं असेल तर तुमच्या स्थानिक कार्यालयामध्ये म्हणजेच समाज कल्याण विभागात, तहसील कार्यालयात, बँक शाखेत किंवा तुम्हाला ज्या कार्यालयाने कागदपत्रांसाठी मागणी केली आहे त्या सर्व कार्यालयामध्ये जाऊन ही सर्व कागदपत्रे आत्ताच जमा करा. म्हणजेच तीस जून दोन हजार पंचवीस या तारखेच्या आत जमा करा, ज्याने तुमचे अनुदान सुरळीत सुरू राहणार आहे. श्रोत्यांनो, हा होता आपला आजचा व्हिडिओ. व्हिडिओ कसा वाटला याविषयीची प्रतिक्रिया देण्यासाठी तुम्ही व्हिडिओखालील दिलेल्या कमेंट बॉक्समध्ये आम्हाला प्रतिक्रिया लिहून पाठवू शकता. त्याचबरोबर जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून इतरांपर्यंत पोहोचवण्यासाठी या व्हिडिओला शेअर करायला देखील विसरू नका. त्याचबरोबर श्रोत्यांनो, अशाच प्रकारच्या नवनवीन माहितीसाठी, ताज्या घडामोडींसाठी आणि बातम्यांसाठी आपल्या चॅनलला म्हणजेच BREAKING NEWS BHARAT T V या चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. चला तर श्रोत्यांनो, आपण भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तेव्हापर्यंत तुम्ही पाहत राहा BREAKING NEWS BHARAT T V. आम्हाला द्या रजा. धन्यवाद. नमस्कार.